आई ग राजा उदा उदा अंबाबाईचा, आई राजा उदा उदा अंबाबाईचा, चांग भला बोला ग माझ्या भोजलिंगाचा. आई राजा उदा उदा अंबाबाईचा, आई राजा उदा उदा अंबाबाईचा, चांग भला बोलाव माझ्या भोजलिंगाचा, चांग भला बोलाव माझ्या सर्व लिंगाचा. आई राजा उदा उदा अंबाबाईचा, आई राजा उदा उदा अंबाबाईचा, चांग भला बोलाव माझ्या बाळू मामाचा, चांग भला बोलाव माझ्या बाळू मामाचा. आई राजा उदा उदा अंबाबाईचा, आई राजा उदा उदा अंबाबाईचा, चांग भला बोला ग माझ्या कारंड्या लाडीचा, चांग भला बोला ग माझ्या बिरुबा देवाचा. आई राजा उदा उदा अंबाबाईचा, आई ग राजा उदा उदा अंबाबाईचा, चांग भला बोला ग माझ्या साती बहिणीचा, चांग भला बोला ग माझ्या धुळबा देवाचा, चांग भला बोला ग माझ्या साती बहिणीचा, चांग भला बोला ग माझ्या धुळबा देवाचा. आई राजा उदा उदा अंबाबाईचा, आई राजा उदा उदा अंबाबाईचा, चांग भला बोलाव माझ्या बिरुबा देवाचा, चांग भला बोलाव माझ्या बाळू मामाचा. आई राजा उदा उदा अंबाबाईचा, आई राजा उदा उदा अंबाबाईचा, चांग भला बोला ग माझ्या सर्व लिंगाचा, चांग भला बोला ग माझ्या भोजलिंगाचा. असा डोंगुरा चढवताना, असा डोंगूर बाई चढताना, माझ्या माझ्या पायाला आलव गोळ, माझ्या पायाला बाई आलं गोळ. असा डोंगूर चढवताना माझ्या पायाला बाई आलं गोळव. सर्व सागर भोजवलिंगा तुझ्या चरणाबाई वरील वळव, तुझ्या चरणाबाई वरील वळव. असा डोंगर चढताना ग, असा डोंगर चढताना, असा डोंगर चढताना माझ्या पायाला ग आल्या कुट्यान, माझ्या पायाला आल्या कुट्यान, माझ्या पायाला आल्या कुट्यान. सर्व सागर ग भोजलिंगन, सर्व सागर भोजलिंगन, सर्व सागर भोजलिंगन. तुझ्या चरणा ग मारी मिट्यान, तुझ्या चरणा मारी मिट्यान, तुझ्या चरणा मारी मिट्यान. असा डोंगर ग चढताना ग, असा डोंगर चढताना, असा डोंगर चढताना माझ्या दुखात्या ग पायी गोळण, माझ दुखात पायी गोळण, माझ दुखात पायी गोळण. सर्व सागर व भोजलिंगान तुझ्या चरणावरी लोळण, तुझ्या चरणावरी लोळण. असं बाई डोंगुर डोंगुर ग चढताना डोंगुर ग चढताना डोंगुर व पायी मग चाळाचा चाळाचा ग घसरला चाळाचा व घसरला चाळाचा व. सर्व सागरी भोजलिंग व सर्व सागरी भोजवलिंग, सर्व सागरी भोजलिंग गिरकी घियाचा इसरला व गिरकी घियाचा इसवरला. असा डोंगर चढताना मला वाघान अडवलं व मला वाघान अडवलं, मला वाघान अडवलं. सर्व सागर भोजलिंग व सर्व सागर भोजवलिंग. गोड पागाच सोडाईल, गोड पागाच सोडाईल व गोड पागाच सोडवईल. असा डोंगर चढताना माझ्या अंगाच्या झाल्या गंगा व माझ्या अंगाच्या झाल्या व गंगान. सर्व सागर भोजलिंगा खाली उतर काशी लिंगाव खाली उतर काशी लिंगान, खाली उतर काशी लिंगान, खाली उतर काशी लिंगाव खाली उतर काशी लिंगान. असं डोंगर चढताना, असा डोंगर चढताना व असा डोंगर चढताना, असा डोंगर चढताना पदर जरीचा भडकला व पदर जरीचा भडकलान. सर्व सागर भोजलिंग राजा मनात हार कलाव राजा मनात हार व कला, राजा मनात हार कला, राजा मनात हार कलाव राजा मनात हार व कलान. असं वळई जांभूळनी वळई जांभूळणी असं वळई जांभूळणी वळ हा? असं वळई जांभूळणी ग दोन्ही गावाचा एक तोडा, गावाचा एक तोडा ग दोन्ही गावाचा एक तोडा. सर्व सागर भोजलिंग ग सर्व सागर भोजलिंग, सागर भोजलिंग ग सर्व सागर भोजलिंग. वर राजाचा राजवाडा ग वर राजाचा राजवाडा, राजाचा राजवाडा ग वर राजाचा राजवाडा. असं वळई जांभूळ निघ दोन्ही गावाची एक गाई, गावाची एक गाई ग दोन्ही गावाची एक गाई. सर्व लिंगाच्या वारात ग खऱ्या खोट्याची होती न्यायी, खोट्याची होती न्यायी ग खऱ्या खोट्याची होती न्यायी. असं वळई जांभूळणी ग असं वळई जांभूळणी, वळई जांभूळणी ग असं वळई जांभूळणी. भोजलिंगाच्या वारात ग ऐंशी खानाचा बंगईला, खानाचा बंगईला ग ऐंशी खानाचा बंगईला. सर्व सागर भोजलिंग ग राजा न्यायला चांगईला, न्यायला चांगईला ग राजा न्यायला चांगईला. सर्व सागर भोजलिंग ग राजा न्यायला चांगईला, न्यायला चांगईला ग राजा न्यायला चांगईला. अस सातारा जिल्ह्यामध्ये ग आई मानया तालुका, मानया तालुका ग आई मानया तालुका. तालुक्याच्या या बाजूला ग तालुक्याच्या या बाजूला, तालुक्याच्या या बाजूला ग वळय पालवण आमचं गाऊन. तालुक्याच्या या बाजूला ग वळय पालवण आमचं गाऊ, पालवण आमचं गाऊ ग वळय पालवण आमचं गाऊन. सर्व लिंगाची गाणी गाती वताई काळेल त्यांचं नाव, काळेल त्यांचं नाव ग ताई काळेल त्यांचं नाव.
भोजलिंगात गाणं गाते ग चांगुना आई ग माझी जाऊ, चांगुना माझी जाऊ ग आई, चांगुना माझी जाऊन. भोजलिंगाचे गाणे गाते ग चांगुना आई ग माझी जाऊ, चांगुना आई ग माझी जाऊ ग चांगुना आई ग माझी जाऊन. धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. मी ताई भीमराव काळेल, राहणार वळई, माण तालुका, जिल्हा सातारा. ही चांगुना आप्पा काळेल, राहणार वळई. बोला सतपण
सर्व लिंगाचा, बोला सतपण सर्व लिंगाचा, निघाल सासान वळई गावाचा, निघाल सासान वळई गावाचा. गुलाल खोबऱ्याची उधळण सर्व लिंगाला देते मी मानन, गुलाल खोबऱ्याची उधळण भोजलिंगाला देते मी मानन.
बोला
सतपण सर्व लिंगाचा, बोला सतपण भोजलिंगाचा, निघाल सासान वळई गावाचा. खरसुंडीच्या याणीच्या या नाथ बाबा, खरसुंडीच्या याणीच्या या नाथ बाबा, माझ्या वजाला वजाला हाता लावून, माझ्या वजाला वजाला हात लावून, तलवार तलवार खाली ठेवून, डाल तलवार तलवार खाली ठेवून, माझ्या वजाला वजाला हाता लावून, माझ्या वजाला वजाला हात लावून,
डाल असं मसवाड
मसवाड एवढं गाऊन, मसवाडा मसवाडा एवढं गाऊन, मसवाड मसवाड साज साजन, गाऊ मसवाडा मसवाड साज साजन.
असं गाव नाथ
बाबाच्या बाबाच्या वाटी मागन, नाथ बाबाच्या बाबाच्या पाठी मागन, मान गंगाच गंगाच पाणी वाजन, मान गंगाचा गंगाच पाणी वाजन.
कोळावळाच्या लागतीत कशाचा ठिणग्या जाळ, कोळवळाच्या
वैला जाळ ग. वळाच्या माळाई लागत कशाचा ठिणग्या जाळण.
लागतीत कशाचा ठिणग्या जाळ. अस नागीस नागीस धुळूबाचीन तेजी
नागीस दोनू बाबान आजी जळती जळती डिकमळण.
जळती डिक. अस नागीस नागीस धुळूबाचीन तेजी
नागीस बागईन तेजी जळती जळती डिकमळण, तेजी जळती जळती डिकमळण.
माझ्या माया
वीराच्या देवा तुला मी इसरतन, तुला मी तुला मी इसरतन, नाही तुला मी तुला मी इसरतन.
नाही तुला मी नाही माझ्या मायर मायर सासरचा, माझ्या
माया बिरगरान मायर मायर सासरचान.
येल
याला जाऊ द्या जाऊ द्या पसरतन, याला जाऊ द्या जाऊ द्या पसरतन,
येल जाऊ
द्या जाऊ द्या पसरतन.